Anjali kitchen मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे साबुदाणा खिचडी. तर साबुदाणा खिचडी आज मोकळी आणि सुटसुटीत कशी करायची हे मी आज दाखवणार आहे. तर इथं बघा अडीचशे ग्राम साबुदाणा घेतला होता. साबुदाणा मी अर्ध्या रात्री दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा ग्लास पाणी टाकून आपण ह्याला भिजत ठेवलं होतं. तर अर्धा ग्लास पाणी टाकून ह्याला आपण रात्रभर ठेवलेला आहे. मस्त टम्म असा साबुदाणा फुगून भिजलेला आहे बघा. तर इथं बघा तीन बटाटे आपण कच्चे घेतलेले आहेत, ते बारीक असे कट करून आपण हे पाण्यात ठेवलेले आहेत. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्यात बघा इथं नऊ ते दहा, कमी तिखट आणि तिखटवाल्या दोन्ही पण घेतलेल्या आहेत. आपल्याला इथं जिरं लागणार आहे एक चमचा, चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचा कूट एक वाटी घेतलाय, कोथिंबीर आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. तर मिक्सरचं भांडे घेतले. सगळ्यात आधी आपण इथं वाटण करून घेऊया. तर मिरच्या मिक्सरच्या भांड्यात टाकून आपण त्यामध्ये एक चमचा जिरं टाकून आपल्याला हे वाटण करून घ्यायचे. तर जिरं तुम्हाला आवडलं तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी चालू शकतं. तर अशा पद्धतीने आपण जिरं आणि मिरची बारीक वाटून घेतली. तर एका ताटामध्ये साबुदाणा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. तर एक मी मोठी परात घेतली बघा आणि परातीमध्ये साबुदाणा आपण टाकून घेतलेला आहे. तर साबुदाणाला आपल्याला हाताने सुटसुटीत करून घ्यायचं आहे, जे जे करून आपल्या खिचडीमध्ये एकही गुठळी राहिली पाहिजे नाही. म्हणजे वेग अगदी व्यवस्थित सगळा साबुदाणा आपल्याला हा मोत्यासारखा वेगवेगळा करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा इकडे आपण कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी इथं शेंगदाणा तेल वापरलेले आहे आपण. तुम्ही ह्याच्या जागी तूप पण वापरू शकता किंवा वनस्पती डालडाही वापरू शकता. त्यानंतर आपण इथं वाटलेली मिरची घालून घेतलेली आहे. तर तिखट तुमच्या आवडीनुसार तुमच्या ह्याने तुम्ही वापरू शकता. तर इथं मी मिरची टाकून घेतलेली आहे. तर मिरची चांगली परतून घ्यायची एक दोन मिनिटं. त्यानंतर आपला हा कच्चा बटाटा आहे तो आपण टाकून घेतलेला आहे. तर आता बटाटा आणि मिरची आपल्याला चांगली छान असं परतून घेऊन बटाटा शिजेपर्यंत एकसारखं याला हलवून घ्यायचं. थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया बटाट्यावर, म्हणजे आपला बटाटा आहे तो आळणी लागणार नाही. तर इथं बघू शकता तुम्ही एक चार ते पाच मिनिटं आपल्याला हा बटाटा शिजायला वेळ लागणार आहे. तर चांगला असा मिरचीवर बटाटा परतून घ्यायचा आपण.
तर चार ते पाच मिनिटं लागलेत बघा, बटाटा चांगला शिजलाय आपला आता. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एक वाटी शेंगदाणा कूट घेतलेला आहे. भाजून शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता आपण. फक्त शेंगदाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे, नंतर कूट करायचा. त्यामुळे काय होतं की आपल्या खिचडीला कलर पण छान येतो आणि शेंगदाणे बटाटा चांगला लालसर असं आपल्याला परतून घ्यायचंय. आता गॅस एकदम आपल्याला इथं बारीक ठेवायचा आहे. लालसर असा लाल कलर येईपर्यंत आपल्याला छान हे परतून घ्यायचंय. तर हे बघा इथं कलर चांगला बदललाय आपला. तर चांगले शेंगदाणे खरपूस असे तेलावर भाजून घेतलेत. त्यानंतर आपल्याला हा सुटसुटीत केलेला साबुदाणा आहे तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर इथं बघू शकता तुम्ही अजिबात साबुदाणा चिकट झालेला नाही आपला, एकदम सुटसुटीत असा मोत्यासारखा वेगवेगळा साबुदाणा झालेला आहे. वरून पुन्हा एकदा थोडं मीठ टाकून घेऊया आपण. आता मीठ टाकून आपल्याला ह्याला एकसारखं हलवून चांगलं व्यवस्थित सगळं साहित्य साबुदाण्याला लागलं पाहिजे अशा पद्धतीने लावा हलवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता एकदम सुटसुटीत अशी खिचडी आपली तयार होणार आहे. तर खिचडी इथं बघा पाच सहा मिनिटं चांगली परतल्यानंतर थोडी मी अशी झाऱ्याने हिला दाबून घेते. गॅस एकदम असा बारीक ठेवायचा मिनमिनता. आणि खिचडी ही पूर्ण ही आपण कढईमध्ये दाबून ठेवलेली आहे आणि वरून असं पॅक झाकण देऊन ह्याला दोन मिनिटं वाफ आणून घ्यायची. दोन मिनिटानंतर लगेच आपण ही काढून घेतलंय. वरून थोडी कोथिंबीर घालून घेतली. तुम्हाला आवडल्यास तुम्ही कोथिंबीर टाका, नाही टाकली तरी चालू शकते. आणि पुन्हा एकदा खिचडी आपण वर खाली करून घेऊया. तर इथं बघू शकता झाकण टाकून हिला आपण दोन ते तीन मिनिटं आपण परतून घेतली आहे पुन्हा एकदा. खिचडी जेव्हा आपण अशी दाबून ठेवतो त्यामुळे तिला चांगली वाफ बसते, दम बसतो आणि मस्त खिचडी शिजली जाते बघा. तर खिचडी आपली तयार झाली. कढई आपण खाली उतरून घेतली. एका प्लेटमध्ये आता हिला मी वाढायला घेते. आपण ताट घेतलेले आहे आता. तर इथं बघू शकता अगदी एकदम मोकळी सुटसुटीत खिचडी आपली तयार झालेली आहे. एकही साबुदाण्याचा दाणा एकमेकाला चिटकलेला नाहीये. तर ताटामध्ये बघा इथं मी आता वाढायला घेते. तर ताटामध्ये एका मोठ्या आपण ही खिचडी काढून घेऊया. तर बघू शकता तुम्ही एकदम सुटसुटीत अशी आपली खिचडी तयार झालेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त अशी मऊसूत अशी खिचडी आपली छान तयार झालेली आहे. अगदी दिवसभर जरी तुम्ही अशी राहिली तरी ती खिचडी तुमची अशीच राहणार, बिलकुल कडक वगैरे होणार नाही. तर अशा पद्धतीने साबुदाणा भिजवून तुम्ही खिचडी नक्की करून बघा. आणि जर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.